बातम्या आरपार दाखवणार फक्त TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या बातम्या, वेगळी चर्चा दाखवत असतो. आता मी कसबे तडवळे या गावात आहे. उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातले हे गाव आहे आणि या गावामध्ये आता उरूस सुरू आहे. यात्रा असो, उरूस असो, ऊन असो, वारा असो, पाऊस असो, मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या बातम्या सतत दाखवत असतो. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातले एकमेव असं चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स 2 कोटी 45 लाख व्ह्युअर्स आहेत. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा दाखवतोय. इथं आता उरूस भरलेला आहे आणि या उरुसामध्ये इथं काही नागरिक आलेले आहेत, काही भाविक आलेले आहेत. प्रसिद्ध उरूस आहे आणि या उरुसामध्ये लोक गावातून, वेगवेगळ्या महाराष्ट्रातून या ठिकाणी प्रसिद्ध हे देवस्थान आहे, तीर्थक्षेत्र आहे. इथं दर्गा आहे आणि दर्ग्याचा उरूस भरला जातो. या निमित्तानं इथं आता यात्रा भरलेली आहे. इकडे दाखवा, याच ठिकाणी इथं पाऊस सुरू आहे थोडा थोडा आणि अशा पावसामध्ये सुद्धा या ठिकाणी भाविक आलेले आहेत. आता थोडा थोडा पाऊस सुरू आहे. अशा पावसामध्येच मी तुम्हाला ग्राउंडचा रिपोर्ट दाखवतो. नेमकं या गावामध्ये इथं जे आता जे नागरिक आले आहेत, काही भाविक आलेले आहेत, मी तुम्हाला त्यांच्या प्रतिक्रिया दाखवणार आहे. मात्र इकडे दाखवा सुरुवातीला याच ठिकाणी हा जो दर्गा आहे, या दर्ग्याचा उरूस आहे आणि इथं उरुसामध्ये वेगवेगळे स्टॉल लागलेले आहेत. इथं काही भाविक आलेले आहेत, त्यांच्या मी तुम्हाला प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. मात्र तुम्ही आमचं चॅनल आता सबस्क्राईब करा. विषय कोणताही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. पाहूया चला. बघा, आता हे जे दर्गा आहे, या दर्ग्याचा इथं उरूस भरलेला आहे आणि या उरुसानिमित्त सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी येतात, भाविक येतात. त्याच ठिकाणी मी आता आहे. कसबे तडवळे हे गाव आहे आणि या गावामध्ये इथं उरूस भरलेला आहे. आता उरुसानिमित्त इथे जे भाविक आहेत त्यांच्या काही प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. मात्र इथं हजरत भैरुल्ला शाह कादरी रहमतुल्ला अलैह असं या दर्ग्याचं नाव आहे आणि इथं प्रत्येक वर्षी उरूस भरला जातो. या गावचं एक वैशिष्ट्य आहे, या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आले होते आणि त्यांचे सुद्धा पाय या गावाला लागलेले आहेत. म्हणजे हे गाव विशिष्ट आहे आणि या गावामध्ये श्रीरामाचं सुद्धा मंदिर आहे आणि इथं दर्गा पण आहे. सर्व जाती धर्माचे लोक वेगवेगळे इथं उत्सव मानले करतात. सर्व जाती धर्माचे लोक एकत्रित येऊन या ठिकाणी सर्व सण उत्सव साजरा करतात. आणि इथं आपल्यासोबत काही नागरिक पण आहेत. आता नेमकं या ठिकाणी भाविक जे आलेले आहेत त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. नेमकं हा जो दर्गा आहे, आता उरूस सुरू आहे आणि या उरुसानिमित्त इथं जे आलेले काही भाविक आहेत, इथले याच गावचे उद्योजक आहेत, आपण त्यांच्या थेट प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. आपल्यासोबत आता देवदत्त मोरे साहेब आहेत. काय सांगाल साहेब, इथं आता उरुसाचं दर्शन उरूस सुरू आहे आणि तुम्ही इथं दर्शन घेतले, आता दर्ग्यामध्ये गेले होते आपण आणि उरूस सुरू आहे.
आमच्या इथं राम रहीम नगरी आहे कसबे तडवळे आणि इथं 2 दिवस भैरुल्ला शाह कादरी बाबांचा दर्गा आहे हा. आणि इथं पूर्ण गावातून हिंदू आणि मुस्लिम दोन्ही इथं दोन्ही समाजाचे लोक म्हणजे पूर्ण गाव इथं दर्शनासाठी येतात. आजूबाजूच्या परिसरातून पण इथं दर्शनाला लोक येतात.
काय सांगाल आता, काय तुम्ही नवस काय बोलला का काय?
नाही, भरपूर दिलंय बाबांनी, त्याच्यामुळे मागणार काय.
होय. काय वाटतं बरं एकंदरीत सर्व जाती धर्माचे लोक जे आहेत या ठिकाणी आता सर्व इथं सण उत्सव, या कसबे तडवळे गावाचं जे वैशिष्ट्य आहे, याच ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महार वतनदार परिषद घेतली होती. श्रीरामाचं मंदिर पण आहे, तिथली खूप प्रॉपर्टी पण आहे त्याची, म्हणजे एक वेगळं वैशिष्ट्य आहे गावचं आणि दर्ग्याचा आज उरूस आहे.
इथं असं हिंदू मुस्लिम सर्व समाजाचे लोक इथं एकजुटीने राहतात. इथं कुठल्याही प्रकारचा धार्मिक वाद कुठल्याही प्रकारे कधी घडत नाही आणि दर्ग्याला सुद्धा हिंदू आणि मुस्लिम आणि सर्व समाजाचे लोक आजच्या दिवशी तर सगळेजण दर्शनाला
काय संदेश काय कराल तुम्ही सर्व येणाऱ्या भाविकांसाठी?
सर्वांनी शांततेत दर्शन घ्यावं आणि इथल्या जे मुजावर आहेत त्यांना सहकार्य करावं.
बघा, हे देवदत्त मोरे होते, उद्योजक आहेत, या कसबे तडवळे गावाचे हे सुपुत्र आहेत आणि त्यांनी आता इथं आज दर्ग्यामध्ये जाऊन उरुसानिमित्त दर्शन घेतलं. वेगवेगळे या ठिकाणी उत्सव सर्व जाती धर्माचे लोक मिळून या गावामध्ये उत्सव साजरे करतात. सण कोणताही असो, त्याचे आम्ही थेट तुम्हाला ग्राउंड रिपोर्ट दाखवतोय. आज मी तुम्हाला कसबे तडवळे या गावामध्ये उरूस आहे आणि उरुसानिमित्त नेमकं या ठिकाणी भाविक आले होते. याच गावचे उद्योजक देवदत्त मोरे यांची मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवली आहे. मी हुकमत मुलानी, कसबे तडवळे, उस्मानाबाद, धाराशिव.